विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल रोजी कंधार तालुका व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. रविवारी सकाळपासूनच जुन्या पालिकेसमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विविध संघटना आणि आंबेडकर अनुयायांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून या निमित्ताने अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रबोधनात्मक कार्यक्रम, व्याख्याने, रक्तदान शिबिर, ठिकठिकाणी खिचडी वाटप, पाणी वाटप करण्यात आले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष सय्यद हबीब, तालुका सचिव विनोद पाटील तोरणे, उपाध्यक्ष मारुती चिलपिपरे, सहसचिव संतोष कांबळे, कार्याध्यक्ष माधव गोटमवाड, प्रसिद्धी प्रमुख तथा दैनिक भास्करचे प्रतिनिधी विपुल बोमनाळीकर, माजी उपनगराध्यक्ष सुधाकर अण्णा कांबळे, पत्रकार दयानंद कदम आदींसह मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. कंधार तालुक्यासह विविध शासकीय कार्यालय, निमशासकीय संस्था आदींसह कंधार शहरात विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भीम जयंती मंडळातर्फे शहरातून बौद्ध बांधवांनी आपापल्या प्रभागातून आणि वॉर्डातून मिरवणुका काढल्या. यामध्ये बौद्ध उपासक आणि उपासिका यांचा समावेश होता. या मिरवणुकीसाठी कंधार पोलीस स्टेशनतर्फे चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.